डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंढरपूर येथील कराड नाका भेटीला सत्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं मोहोळ तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार राजाभाऊ खरे यांचा आपल्या जन्मठिकाणी पंचशील मंडळ पंढरपूर यांच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे होते. त्यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पंढरपूर पंचशील मंडळाच्या वतीनं कुमार ढवळे यांचं भाषण झालं. यावेळी राजाभाऊ सरवदे, सुधीर मागाडे, मंडळाचे अध्यक्ष आर पी कांबळे, जितेंद्र बनसोडे यांची तर आमदार राजाभाऊ खरे यांनी सत्काराला उत्तर देताना माझा जन्म या भूमीमध्ये झाला, तिथल्या भूमीत बुद्धविहाराच्या उभारणीसाठी काही कमी पडू देणार नाही असं सांगितलंय. यावेळी आंबेडकरी समाजातील हजारो बांधव उपस्थित होते. सूत्रसंचालन पाटोळे सर यांनी केले तर आभार प्रदर्शन कुमार ढवळे यांनी मानले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.